जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो.
गणपती बाप्पा.
मोरया.
टिकटॉक नंतर अनेक कंटेंट क्रिएटर रील स्टार म्हणून पुढे आले, ज्यांनी आपल्या फॉलोअर्सना उत्तम कंटेंट देत सगळ्यांचं मन जिंकून घेतलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या कंटेंटचं कायमच कौतुक होत आलं. त्यांचे हटके विषय आणि अभिनय यामुळे काही रील स्टार प्रचंड लोकप्रिय झाले. अशाच काही लोकप्रिय कंटेंट क्रिएटरपैकी एक म्हणजे atharva sudame. अथर्वच्या फॉलोअर्सची संख्या प्रचंड आहे, मात्र सध्या तो अडचणीत सापडला आहे. गणेशोत्सवानिमित्त केलेल्या एका व्हिडिओमुळे त्याला ट्रोल करण्यात येत आहे. आता त्यात ब्राह्मण महासंघाने देखील उडी घेतली आहे. त्यामुळे अथर्वने व्हिडिओ डिलीट करून सर्वांची माफी मागितली आहे. पण व्हिडिओमध्ये नेमकं काय? या व्हिडिओमध्ये अथर्व एका गणेश भक्ताच्या भूमिकेत आहे. तो गणपतीची मूर्ती खरेदी करण्यासाठी एका मूर्तिकाराच्या कारखान्यात जातो. मूर्तिकार आणि त्याचा मुलगा अबू यांच्यातील संवादातून हिंदू मुस्लिम ऐक्य दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओच्या शेवटी अथर्व म्हणतो,
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा.
याच व्हिडिओवरून अथर्वला सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलं. त्यावर ब्राह्मण महासंघानेही आक्षेप नोंदवत टीका केली आहे. तू फक्त करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर. हिंदू मुस्लिम ऐक्य, गणपती कसे बसवायचे या विषयावर बोलू नकोस. हिंदूंना कळतं कोणाकडून काय घ्यायचं, असं म्हटलं आहे. या सर्व प्रकारावर atharva sudame यांनी माफी मागितली आणि व्हिडिओ डिलीट केला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी atharva sudame. काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे. पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाही आहे. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा. धन्यवाद.